Man mandira gajar bhakticha.
नाही तर बऱ्याचदा माईक आपण थोबाड पुढं नेला, काहीच मेळ लागत नाही त्याचा. आणि लोकांचा धंदा चांगला. आता पंधरा दिवस एवढा धडाका होता, संध्याकाळी चालूच होतं, बरोबर आहे का नाही? चालूच, फुकटची मिळत होती. <laughs> आता उद्यापासून कुणी विचारित नाही, अवघड आहे आता. सुंदर उत्सव आपलं कीर्तन हसून खेळून मोकळ्या मनानं असतं, बरोबर आहे का नाही? हम्म कशाला कोणाच्या नादी लागायचं आणि काय, काहीच नाही. आपल्या जीवनाचा आपण आनंद घ्यायचा महाराज. लोक तिकडं काही म्हणून कसे म्हणून काय बाबा, आपला आपण जीवनाचा आनंद घ्यायचा, बरोबर आहे? अरे बोलू नका, त्यांना त्यांना दाब द्यावा तर उद्या खायला मिळणार नाही, एक ताप आहे का, बरोबर? सगळ्या अडचणी तो चौकून अडचण झाली, आता काय करा. हा आणि हसून घेत जा, कवा चमकन छातीत आणि गप कोणी जावं लागत. जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, अरे जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़े. दे रे दे रे दे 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 चाहत. आहा, किती गोड लागतं, मस्त आहे महाराज. आणि आनंद देवाला बी माहिती महाराज, तुझे पता है साई मुझे मुस्कुराने की आदत है. बाबाला माहिती आम्हाला हसून खेळून घ्यायचा आनंद आहे. आणि हसून खेळून राहा जा. महिलांना माझी विनंती, गोड बोला जा, नवऱ्याला चांगलं बोला जा. हा चांगलं बोलायचं. आपण टायमिंगला थकून घरी यावा. भाजी आणली का? ते ना म्हणा नाही जरा इसरली. थोबाड तोंड्याच्या कवा ध्यानात राहत नाही.
आणि माणसं काय माहिती ना, आता रिटायर झालं तर आम्हाला आता काही काम नाही. रिटायर वालेले जेवढे काम आहेत तेवढे ड्युटीवरचे नाहीत. रिटायरवरचे रिटायरवाले लय काम आहे. पोरं नेऊन शाळेत नेऊन घालायचे ह्यांच्यात नशिबाला, शाळेतून लेकरं आणायची ह्यांच्यात नशिबाला, येता येता भाजी घेऊन यायची ह्यांच्यात नशिबाला, काय काय तर एवढे नशीबवान आहेत, आणलेली भाजी चिरून द्यायची ह्यांच्यात नशिबाला आहे. बाया कशा हसायला बघा ना बाया. सर्वांना विनम्र भावाने अभिवादन करतो. दोन मला सांगा, दोन तास कीर्तन झालं पण असं वाटायला लागलंय का अजून दोन तास चाललं तरी कोणी उठन का? बरे डबल हेच ऐकायचं, ऐकायला म्हणलं तरी काही कुणाला त्रास होईल का? पण ऐकाय भेटन का? केव्हा भेटणार ऐका, बरोबर? पण भेटन, इथलं भेटन, बरोबर आहे का नाही? आमच्या अरविंदनं चांगलं काम केलं एक, बरोबर आहे. माझं कीर्तन म्हणून कळालं. आणि मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, मराठी हॉटस्पॉट. आणि त्या मराठी हॉटस्पॉटला दोन चार दिवसात येऊन जाईन लगेच. आणि इथलं चांगलं नाव दे, साईबाबाचं मंदिर वगैरे घेऊन सगळं असं, बरोबर का नाही? म्हणजे पुढल्या वर्षी सात दिवसात सप्ताह तुझ्याकडे येईन, बाकी काय नाही आपलं. हां असं जातेत पंधरा वीस हजार रुपये, पण चांगला पोरगा, काय अडचण नाही. हां काय नाही. आणि मग हा बाबा काय फुकट आहे काय? होय, बरोबर आहे का नाही? ते बी इथलं इथं शहरात आहे म्हणून. हां चॅनलच नाही आहे, टी व्हीवर कमी बघत आहेत पण ह्याच्यावर जास्त बघत आहेत लोक. बरं जेव्हा आपल्या प्रत्येकाच्या म्हणण्या आपल्या म्हणण्यानुसार आहे. प्रकाश महाराज साठे लगेच येते, होय त्याला काय, हा एका मिनिटात तर कवा बी येते, ड्युटीवर येते, झाडून काढताना येते. अजून सोपं गावाकडल्या भाषेत बोलायचं, दारे धरताना येते. मला एकदा न पहाटे तीनला फोन केला, माई शपथला बळ बोलत नाही, पहाटे तीनला, हे हॅलो, मी म्हणलं बोला, <laughs> झोपले का? मी तीन वाजता हाणून घ्या होय. मी म्हणलं झोपलं झोपलं, <laughs> मग झोपा. मी म्हणलं कस काय फोन केला? काय नाही झोपा मग सकाळी बोल. बोल ना काय ती सांग की आता. हा कव्वा बी फोन करे. मी म्हणलं कस काय एवढ्या उशिरा कस काय, कोणी मेला गेला? <laughs> तसं नाही, पाणी देत होतं उसाला. मी म्हणलं मग हे मराठी हॉस्पिटल तुमचं बघितलं कीर्तन, म्हणलं मग हे त्यांनी नंबर दिलता, म्हणलं मग म्हणलं तुमचाच आहे का बघाव, म्हणजे माझाच आहे का मग हे येडेच होय ने टाकलाय म्हणून येडेच होय हे. लई येड्याचा बाजार आहे महाराज. त्या नांदेडच्या खाली गेलतो मी, ते देगाव होतं नांदेडच्या खाली. मी एक जणाला विचारलं, ए म्हणलं देगाव कुठे रे देगाव? मला मला सरळ जा, सरळ सरळ सरळ. म्हणलं हा सरळ गेलात लिंबाचं झाड लागन बघा पत्ता. म्हणलं हा लिंबाच्या झाडापासून डाव्या हाताला वळलात पानटपरी. बरं मग हा पानटपरीपर्यंत सरळ जायचा. म्हणलं हन तू काय तू हा सांगतो. म्हणलं हा पुढं तिथून राईट मारला बाबळीचं झाड.
मी म्हणलं हा बाबळीच्या झाडापर्यंत वळायचं ना बघा इकडे तिकडे सरळ. मी म्हणलं बर हा. तिथून गेला तर लेप मारला की दे गाव आलं. मी गेलो सरळ गेलो, पहिलं ओला गाड्या आता लिंबाचं झाड. मी म्हणलं हा पुढं राईट मारला की बाबळाचं झाड, पुन्हा लेप मारला की त्या माणसाजवळ. मेला नालायक असला रस्ता सांगत असते होय रे. ते म्हणला मी आधी बघत असतो लोक आपले ऐकत येत का नाही. हेच गाव आहे म्हणला, हे दिसतंय तेच गाव आहे म्हणला. <laughs> बरं त्या गावात गेलो, त्या गावात गेलो आणि त्या माणसाला फोन लावला. <clears throat> मी म्हणलं कुठं यायचं? सरळ. म्हणलं सरळ सरळ यायचं, आपल्या दारात म्हैस बांधलेली आणि म्हैस सुटले आम्ही मसनाट्या जावा होय, कुठं जावा सांग बरं. लय अवघड आहे भाऊ, लय अवघड आहे. छे, विदर्भात गेलो एकदा, विदर्भात लई आपल्याकडे सगळा माल. विदर्भात गेलो, डोळस मारा विदर्भात. आणि तिथं गेल्याच्या नंतर कथा होती, कथा संपली, निघालो. परत निघाल्याच्या टायमाला बॅलन्स टाका गेलो मोबाईलवर. तिथं एक बाई आली, ती काय म्हणते होती माहिती का त्या दुकानदाराला, भाऊ ए भाऊ मोबाईलमध्ये मले याच्यात बॅलन्स टाकून दे ना, मले याच्यात गाणे टाकून दे ना भाऊ, गाणे मले याच्यात गाणे टाकून दे. चिखली खामगावकडं. <laughs> ते दुकानदार काय मला माहिती का, मेमरी कार्ड आणलं का मेमरी कार्ड? ती बाई काय म्हणली, मेमरी कार्ड तर नसेल पण आधार कार्ड असेल. आता आधार कार्डात गाणे असतात होय. लई क्वालिटीचे माणसं आहे तो, लई क्वालिटीचे. एक जण नाव्याकडे गेलं, नाव्याकडं, नाव्याच्या नादी लागाव का, नाव्याकडे गेलं, नाव्याकडं <laughs> त्याला गबासाव का नाही, दाढी चालू होती. नाव्याला काय म्हणते माहिती का, <laughs> बरं इथून माग कधी गाढवाची दाढी केली का गाढवाची? गप्पा साव का नाही होय. नाही इथून माग तो कधी गाढवाची दाढी केलीस का? नावीच ना ते. <laughs> नावी म्हणला पहिलाच टाइम आहे राव. <laughs> डाके डाके साहेब बरोबर. आप सबको प्रणाम करता हूं. <laughs> बोलण्याच्या ओघात एखादा शब्द चुकला असेल तर आपल्या पदरात टाका, बरोबर असेल ते घ्या, चुका असेल ते आपल्या पदरात टाका. काय करा, बरोबर आहे का नाही? एखादा शब्द चुकला तर माफ करा, आया बहिणीसारख्या तिथं. म्हणून मी हे सांगत होतो की मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, चांगले कीर्तन ऐकायचे असतील तर आपण त्या मराठी हॉटस्पॉटला ऐकू शकता. आणि दिग्गज महाराष्ट्रातील नामांकित बसल्या बसल्या मराठी हॉटस्पॉट वा कीर्तन असं नाव टाकलं की प्रकाश महाराज साठे कोणाचं भरपूर कीर्तन तुम्हाला ऐकायला भेटतील. आपण त्याचे कीर्तन ऐकले पाहिजे. आणि की कीर्तन बाकीचे काही बी टाकणारे लय मोठे येतो, बरोबर आहे की नाही? पण कीर्तन हे चाल, हे abhang, हे सगळे हे चॅनल चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. आमचा अरविंद आहे, चांगल्या पद्धतीनं हे वारकरी संप्रदायाचं कार्य हाती घेतलं आहे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. हे कीर्तन आपण चार दोन दिवसामध्ये आपण पुन्हा बघू शकता, भरपूर पहा, आपल्या सप्ताहाची प्रसिद्धी होईल. सर्वांना मनाभावे वंदन करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. भविष्यात आता आपली कीर्तन सेवा तर दरवर्षीच आहे, बरोबर आहे का नाही? का पुढल्या वर्षी नाही बोलवायची? हा तेच म्हणजे हां आहे ना, नक्की ना? हां, काय जेवढे पैसे असते हे हे देतात, काय अडचण नाही काय. हां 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 ऐका, ठरले ठरलेलंच आहे, पण कीर्तन ठरलेलंच आहे आपलं, बरोबर आहे. मरुस तर सारा वृंदावनला येणार आहे मी, मरुस तर हे लिहून ठेवा, बरोबर आहे का नाही? कीर् कीर्तनात विषय नाही. आणि अजून महाराज एक अजून एक विनंती, अजून एक सांगतो मी. आता डाके साहेब आहेत, कदम सर आहेत, आवड साहेब आहेत, सगळीच मंडळी मागे ही सगळीच आहेत, ही कमिटीतली सगळे आली, आमच्या आई बसले तिथं सगळेजण सगळेजण. मला आता हे फोन जास्त दोन चार जण संपर्कात असतात माझ्या, बाहेर वीस पंचवीस हजाराच्या खाली जात नाही, पण कुणीही म्हणावं की इथं यायच्या दिवशी पैसे ठरविलेत म्हणून, असं झालं? ठरविले का कधी? कधी ठरवले नाही? प्रल्हाद महाराज कधीच नाही ठरवले. आपण इथं आपलं जुनं वतन आहे, कशाला ठरवायचे, बरोबर आहे का नाही? <laughs> आणि अजून एक शब्द सांगू दादा, मरेपर्यंत आपण पैसे ठरवीत नाही इथं, इथं नाही, बरोबर, दुसरीकडे ठरवीन पण इथं नाही. प्रेम करणारे लोक आहेत आणि प्रेमापुढं पैशाला किंमत नसते, हे लिहून ठेवा. प्रेमापुढं अजिबात किंमत नसते. यांनी आमच्या अरविंदनं मराठी हॉटस्पॉट चॅनलवर बाळापूरचा सप्ताह केला, भव्य दिव्य सुंदर नियोजन, सगळं कीर्तन आहे त्याच्यावर, दिग्गज दिग्गज आपण बघून घ्या. पुढं अजून जाऊया. सर्वांना मनापासून धन्यवाद. कदाचित पुढल्या वर्षी तर येणारच आहे, पण वर्षभरात समजा माझं काही झालं, तुमचं काही झालं, तर कीर्तन अखंड असू द्या. हम्म रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. कितवा दिवस आज? मिलन साथ दिन का हमारा तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. म्हणा, मिलन साथ दिन का हमारा तुम्हारा. फकीराना आए थे सदा कर चले, फकीराना आए थे सदा कर चले, खुश खुश रहो तुम सारा वृंदावन वालो, हम दुआ कर चले. सर्वांना विनम्र भावाने अभिवादन. उद्याही काल्याच्या कीर्तनाला सगळ्यांनी आवर्जून या. सकाळी बरोबर दहा ते बारा, लवकर मतदान करा, सातला सुरू होते, काय अडचण नाही. महाराष्ट्रातील एक दिग्गज आणि वारकरी परंपरेतील, ऐका इकडे लक्ष, वारकरी परंपरेतील जी महंताची परंपरा आहे बीड जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्याची महंतांची परंपरा आहे, त्या परंपरेतले एक मूळ आणि एक पाईक संत वाङ्मयाचे आद्य प्रातस्मरणीय गुरुवर्य रामगिरी महाराज येळीकर.
येळेश्वर संस्थान येळी महाराजही उद्या काल्याचं कीर्तन बाबांचं आहे. आपण सगळ्यांनी या, सर्वांना विनंती, सर्वांचे विनम्र अभिवादन. ज्ञानेश्वर माऊली जय विठ्ठल. कार्यक्रमाची सांगता. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरी.